बालमित्रांनो, हा दगड आहे, हा साधारणतः शंभर किलोचा तरी असेल. हा हालत नाहीये सहज. त्याला हे बघा किती जोर लावू द्या, हलत नाहीये. यंत्र काय काम करतात? यंत्र माणसाचं काम सोपं करतात. माणसाची ताकद फार कमी आहे, पण माणसाने शक्तीच्या ऐवजी युक्तीचा वापर केला. आता हाच दगड मला एकट्याला, ताकद माझीच आहे ना, उलट जोर लावते बघा एकदम. हे बघा, हलतोय का? नाही. आता ह्याच दगडाची गंमत बघा. तरफ जे म्हणतो आपण, एक छोटस यंत्र आहे, युक्ती आहे. आता मी ह्याला ही पहार आहे आता, आणि इथं त्याला जर मी इथं दगड लावला, बघा विज्ञान कसं काम करते बघा. आता हा इथं मी ह्याला दगड लावला का हलायला लागला? हल्ला का?
हो.
हे बघ. हा का उचलला आहे का?
हो.
आता मगाशी मी तिथंच काम करत होतो, आता तीच ताकद आहे, पण ही तरफ लावल्यावर ताकद हे बघ आहे का? हे काम यंत्र करतायत, अवघड काम सोपी करतायत आणि हे मानवाने शोधून काढले. हे बघ आता हे हे टिकाऊ आहे, याने सुद्धा वाढायला काय होतंय, सोपं जातंय. एवढा मोठा दगड आता असं जरी हलवायचं म्हणलं तरी आता निघल्यावर आपल्याला काढता येतोय बघा. इथं आपल्याला बसायला जागा नव्हती, हा दगड काढलेला आहे आपण. अनुभवातून, प्रत्यक्ष कृतीमधून, निरीक्षणामधून मुलं खूप चांगल्या पद्धतीने शिकतायत. विज्ञानामध्ये तर्फेचा भाग आहे, तरफ काय असते, ते कशा पद्धतीने काम होतं, याचं प्रात्यक्षिक लेकरांना दाखवलं आहे. खूप खूप धन्यवाद. Thank you.